संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पालकांनी अपेक्षांचे ओझे लादू नये, प्रत्येक मुलाची क्षमता वेगळी असते. सुभाष कवडे. माधवराव परांजपे प्राथमिक विद्यालयात पालक मेळावा व सेवानिवृत्ती सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर शिक्षण संस्था संचलित माधवराव परांजपे प्राथमिक विद्यालय पलूस येथे मुख्याध्यापिका अलका बागल यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित सत्कार सोहळा व पालक मेळावा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष उदय परांजपे, ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे भिलवडी, सचिव जयंतीलाल शहा, उपाध्यक्ष विश्वास रावळ, संचालक संजय परांजपे, केंद्र प्रमुख राम चव्हाण, मुख्याध्यापक तानाजी करांडे, नूतन मुख्याध्यापक सुरेश जाधव, दत्तात्रय बागल, शिक्षक नेते मारुती शिरतोडे, बाळासाहेब कटारे तसेच शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन मुख्याध्यापक सुरेश जाधव यांनी सर्वांचे स्वागत केले. यानंतर अलका बागल व दत्तात्रय बागल यांचा विद्यालयातर्फे सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बळीराम पोद्दार, आभार सुप्रिया चव्हाण यांनी मानलं. हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला असून पालक व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
तर गुणवत्ता आणि सुसंस्कार याचा समन्वय साधून इथं काम चालतं, हे मी अनेक उपक्रमामध्ये घेतलेल्या सहभागातून सांगतो आहे. केवळ वक्तृत्व करायचं म्हणून मी हे बोलत नाही. मुळात जाधव सर मगाशी म्हणाले, काम करण्यासारखं आणि कुठलं पवित्र काम होऊ शकतं? अशा एका वेगळ्या दृष्टिकोनातून संस्था चालवणारे या संस्थेचे परांजपे सर, तुम्ही सगळी मंडळी आहात. म्हणून मी मॅडमना म्हणलं की मॅडम, तुम्ही भाग्यवान आहात, कारण ही संस्था केवळ मुलांना चार भिंतीतलं शिक्षण देत.